नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला khandavi करून दाखवणार आहे. म्हणजे गुजराती स्पेशल आहे त्यांची रेसिपी. तर khandavi पण म्हणतात आणि सुरळीच्या वड्या पण म्हणतात. तर मी आज तुम्हाला बनवून दाखवते khandavi. तर चला बघूया आपण कशी करायची. तर मी वाटण तयार करून घेणार आहे थोडंसं. चार मिरच्या घातलेल्या आहेत मी. अद्रकचं अद्रक जरा थोडंसं जास्त घ्यायचं, एवढं घेते, दोन तुकडे घेते छोटे. आणि थोडासा लसूण, लसूण अगदीच थोडा घ्यायचा. आणि हे आता मी वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. हे बघा, हे मिक्सरमध्ये वाटून घेतले मी. तर आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. कुठलंही भांडं घ्या तुम्ही, माप एकच ठेवा फक्त. हे एक कप मी बेसन घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी करून दाखवणार आहे, कारण सगळी भांडी भरत नाही. आणि त्याच कपामध्ये ना दही घेणार आहे मी, एक कप दही. फ्रेश दही घ्यायचंय, जास्त जुनं दही घ्यायचं नाही. हे बघा, एक कप दही आहे, ते पण टाकून घेते मी. हे घरचंच लावलेलं दही आहे आणि जास्त आंबट घेऊ नका, ताजं दही घ्या. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलंय. आता याच्यात आणखीन अर्धा कप मी पाणी ओतते, म्हणजे टोटल दोन कप पाणी ओतायचंय आपल्याला. आता सध्या मी अर्धाच ओतते, हे बघा. आणि एकदा फिरवून घेते. अशी कढई घ्यायची, त्याच्यावर हे ठेवायची आपल्याला, चाळणी ठेवायची. आणि जे आपण मिक्सरचं मिक्सर मधनं वाटून घेतलेलं आहे ना, ते याच्यामध्ये टाकायचं. आता अर्ध पाणी राहिलेलं आहे ना आपलं, ते टाकायचं. ही परफेक्ट प्रमाण आहे, त्याच्यामुळे दोन वाट्या पाणी, एक वाटी दही, एक वाटी बेसन. आपण आता दोन कप पाणी घातलेलं आहे, ते त्याच कपाने घ्यायचं मोजून. तर हे बघा, हे असं राहतं थोडंसं अद्रकचं, मिरचीचं, त्याच्यामुळे आपल्याला हे गाळून घेणं खूप गरजेचं आहे.
तर मी आता तेल लावून घेणार आहे. ताटाला आधी तेल लावून ठेवायचं आणि नंतरच मग आपल्याला गॅ-, कढई ठेवायची गॅसवर. पूर्ण व्यवस्थित पसरून घ्यायचं तेल, म्हणजे चांगलं निघतात वड्या मस्त.
हे फ्लश कुठे आहे?
हे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आता तीन ताटाला तेल लावणार आहे मी. हे आपल्याला आधीच करायचंय, नाहीतर गॅसवर कढई ठेवली ना कढई अजिबात सोडायची नाही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. हे तिसरं ताट आहे आता. हे अशा प्रकारे सगळ्यात आता ही कढई ठेवते मी गॅसवर. आता त्याला सारखं आपल्याला ढवळत राहायचंय. करायला सोपी आहे ही रेसिपी आणि खायला खूप टेस्टी आहे, पटकन होणारे आहे. एकसारखं ढवळत राहायचंय त्याला, कारण अजिबात सोडायचं नाहीये. एवढेच कष्ट आपल्याला घ्यायचे. आणि गॅस मिडियमच ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा. ते आता जरी पातळ दिसत असलं ना तरी पण थोड्या वेळाने बघा तुम्ही घट्ट होईल. हे बेसन आणि दही असतं ना त्याच्यामुळे खाली चिटकतं ते, अजिबात सोडायचं नाही आपल्याला. सतत हा ढवळत राहायचंय त्याला. हे बघा थोडंसं थिक झालंय. हे बघा घट्टसर व्हायला लागले आता. थोडा आपण एक चमचा तेल सोडणार आहे आता, एकच चमचा सोडायचे, जास्त नाही. बस. हे बघा एकही गुठळी झाली नाहीये, कारण सतत आपण हलवत राहिल्यामुळे छान असं झालेलं आहे, स्मूथ एकदम. हे असं पडलं ना की आपलं ट्रान्सपरंट होतं हे एकदम मस्त. आता झालेलं आहे, मी ताटावर घालून घेणार आहे आता.
हे असं पसरून घ्यायचं मस्त, पातळच पसरायचं, म्हणजे छान पातळ वडी होते मस्त. हे बघा, हे बघा चार ताटं भरले माझे. गार झालं ना की आपलं हे कटरने अशा कापून घ्यायचं किंवा चाकूने घेतलं तरी चालेल. आता हे गार झालेलं आहे, थोडस आपण सुरीने जरासं हे करूया साईडचं. हे बघा मस्त सुटतंय. हे बघा, हे बघा मंडळी, सगळ्या वड्या मी काढून घेतलेले. तर आता मी फोडणी करणार आहे. इथं मी भांडं ठेवलेलं आहे, फोडणी करणार आहे आता. तर त्याच्यासाठी तेल घेते, मोहरी घालायची, भरपूर घालायची मोहरी, मिरच्या घालायच्या, दोन घेतलेले आहेत मिरच्या, आणि हे जर तीळ आहे, तीळ घालायचे थोडे, आणि कढीपत्ता थोडा.
आणि हिंग, हिंगाने छान टेस्ट येते, हिंग घाला जरूर. आता गॅस बंद करणार आहे मी आणि आता याच्यावर फोडणी घालणार आहे. तुम्ही ओलं खोबरं पण घालू शकता. मी आता हे फोडलेला नाहीये नारळ, तर डेसिकेटेड कोकोनट घालते मी थोडं, किंवा खिसून घाला सुकं खोबरं. आणि कोथिंबीर घालायची. कोथिंबीर पण माझ्याकडे नाहीये, तर साहेब आणायला गेलेले आहेत कोथिंबीर. तर ही आपली khandavi तयार झाली. हे बघा, कोथिंबीर पण टाकून घेतली मी, मगाशी नव्हती, साहेबांनी आणली आता. हे बघा मंडळी, आपली khandavi तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, सोपी रेसिपी आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.